राजस्थानमध्ये रस्त्याच्या बाजूला दोन लोक बेशुद्धावस्थेत पडलेले असतात. येणारे जाणारे लोक त्यांना बघतात. तिथून एक पोलिसांना फोन करतो आणि पोलीस घटनास्थळी येऊन पोहोचतात आणि त्या दोघांनाही घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात. आणि तिथे गेल्यावरती डॉक्टर म्हणतो, एक मेल असतो आणि एक फिमेल असते. तर तिथे गेल्यावरती डॉक्टर म्हणतो की जे मेल आहेत, जो माणूस आहे तो मरण पावलेला आहे आणि जी स्त्री आहे ती बेशुद्धावस्थेत आहे, आम्ही तिच्यावरती आता ट्रीटमेंट करतो आहे. मग तो जो माणूस मरण पावलेला असतो त्याला पोस्टमार्टमसाठी पाठवून देण्यात येते आणि पोलीस जेव्हा चौकशी करतात इकडे तिकडे की काय झालं हे, ते नातेवाईकांनासुद्धा बोलावून घेतात हॉस्पिटलमध्ये आणि त्यांच्याशी जेव्हा विचारपूस करतात तेव्हा ते म्हणतात की हे तर रोड ॲक्सिडेंट आहे. थोड्यानंतर PM report त्यांच्या हातामध्ये असते आणि PM रिपोर्टमध्ये असं असते की त्या माणसाच्या डोक्यावरती रॉडने खूप मारलेलं आहे आणि नंतर त्याचा गळा दाबून त्याला मारून टाकलेलं आहे, त्याचा मर्डर केलेला आहे. हे पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये पोलिसांना कळते. पण ते लोक का बरं हे याला रोड ॲक्सिडेंट म्हणत आहेत हे पोलिसांना कळत नव्हतं. पण आता पोलीसवाले ती जी महिला होती, जी बेशुद्ध अवस्थेत होती, तिला शुद्धीवर येण्याची वाट बघत होते आणि थोड्यानंतर ती महिला शुद्धीवर येते आणि पोलीसवाले आता तिला चौकशी करणार असतात. बघूया ते मर्डर होतं, ते रोड ॲक्सिडेंट होतं की ते काय होतं. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची सत्य घटना जी आहे ती राजस्थानच्या श्री गंगानगर या ठिकाणची आहे. तिथे आशिष कुमार नावाचा मुलगा आणि त्याची पत्नी अंजली हे दोघं राहत असतात. 3 महिन्यापूर्वी यांचं लग्न झालेलं असते आणि 3 दिवसापूर्वी त्या मुलाला प्रायव्हेट जॉब लागतो टीचिंगचा. त्याने MSc केलेलं असते आणि प्रायव्हेट शाळेत तो मॅथ शिकवण्यासाठी लागलेला असतो. तर ती जी मुलगी असते ती गंगानगरमध्ये राहणारी असते आणि तिचं लग्न आशिष याच्यासोबत झालेलं असते. आशिष हा त्याच्या काका काकूंनी त्याला वाढवलेलं असते, त्यांनी दत्तक घेतलेलं असते, कारण काका काकूंना मूल नसतात. तर त्यांनी लहानपणापासून आशिषलाच आपलं मूल म्हटलं होतं आणि त्याला कायदेशीर दत्तक पण घेतलं होतं.
काकूच्याच नात्यामध्ये अंजली नावाची मुलगी ही ज्याच्यासोबत लग्न झालं होतं ती असते आणि काकूंना ती मुलगी पाहिलेली असते, तर त्यांना असं वाटते की ही मुलगी आपल्या आशिषसाठी चांगली आहे म्हणून ते मागणी टाकतात आणि लग्न करतात. श्री गंगानगरपासनं 250 किलोमीटर लांब आशिष राहत असतो. आता अंजली ही 250 किलोमीटर लांब आशिषच्या घरी येत असते, पण तिचं सारखं माहेरी जाणं येणं सुरूच असते. छोट्या छोट्या कारणाने ती आईबाबांकडे सारखी जात असते. आशिषला वाटते की हे नवीन लग्न आहे, तिला आपल्या आई बाबांची आठवण येत असेल म्हणून ती जात असेल असं त्याला वाटते आणि तो तिला जाऊ देतो. मग एके दिवशी अंजली त्याला म्हणते की माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पण मला मास्टर करायचं आहे, मला PG करायचं आहे, तर मी करू शकते का? तर तो म्हणाला हो का नाही, मी तुझं ॲडमिशन करून देईल ना इथेच, आणि जिथून मी PG केलेलं आहे तिथूनच तू पण कर. तर ती म्हणाली की नाही, मला श्री गंगानगरलाच करायचं आहे, जिथून मी ग्रॅज्युएशन केलं मला तिथूनच करायचं आहे. तर आशिष म्हणतो की हे शक्य नाही आहे, कारण तू खूप म्हणजे 250 किलोमीटर लांब राहशील आणि मी इथे राहील, हे शक्य नाही आहे, त्यामुळे तू इथेच राहून कर. अंजलीला या गोष्टीचा थोडा राग येतो, पण ती त्यावेळेस गप्प बसते आणि 30 जानेवारीला ती त्याला म्हणते की मला माझ्या आईबाबांची खूप आठवण येत आहे, तर आपण जाऊया का त्यांना भेटायला? तर तो म्हणतो ठीक आहे, कारण तो आपल्या पत्नीवरती प्रेम करीत असतो, तर त्याला तिला नाही म्हणावंसं वाटत नाही आणि तो तिला घेऊन तिच्या माहेरी जातो. एकंदरीत सगळं ठीक असते, त्यांचं स्वागत खूप चांगल्या पद्धतीने केल्या जाते आणि तो तिथे राहतो. मग 30 जानेवारीच्या रात्री ते लोक जेवण करून बाहेर असंच फिरत असतात. ही अंजली त्याला म्हणते की चला ना, आपलं जेवण खूप झालेलं आहे, तर आपण थोडं बाहेर फिरून येऊ. तर तो म्हणतो ठीक आहे आणि ते दोघं पण बाहेर फिरायला जातात. तिथे त्यांच्यावरती 3 लोक अटॅक करतात आणि मेन टार्गेट तर आशिषच असतो. ते लोक आशिषला खूप मारतात रॉडने आणि त्यानंतर तो जेव्हा बेशुद्ध होऊन पडतो तेव्हा एक व्यक्ती म्हणतो की अरे हा तर मेलेला नाही आहे, याला तर आपल्याला मारून टाकावं लागेल. मग ही अंजली त्याला म्हणते की मफलरने त्याचा गळा चांगल्याने आवळून घ्या आणि त्याला मारून टाका. मग आणि ती म्हणते की आता तुम्ही मला मारा आणि माझे जे दागिने ते आपल्या हाताने काढून त्यांना देते आणि म्हणते की हे दागिने घेऊन तुम्ही पळून जा. हा त्यांच्या प्लॅनचा हिस्सा असतो, कारण पुढली घटना तर आपल्याला कळणारच आहे पुढे काय आणि कसं हे सगळं होते ते. पण अंजली त्या लोकांना म्हणते की तुम्ही आता मला मारा आणि हे दागिने घेऊन तुम्ही पळून जा. पोलीसवाले तर तपास करतच असतात. त्यांना या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं की पोस्टमार्टम रिपोर्ट काही वेगळं सांगते आहे आणि हे घरचे लोक काही वेगळं सांगत आहेत. पोस्टमार्टम रिपोर्ट म्हणते की त्याला रॉडने मारण्यात आलेला आहे आणि त्याचा गळा दाबल्या गेलेला आहे, हे पोस्टमार्टम रिपोर्ट सांगते, जी की खोटी असू शकत नाही. पण घरचे लोक म्हणतात की हे तर रोड ॲक्सिडेंट आहे. पण समजा रोड ॲक्सिडेंट पण असता तर तिथे चोरी झाली नसती, कोणी अंजलीचे दागिने काढून नेले नसते. पण इथे लुटपाट पण होतं आणि रोड ॲक्सिडेंट पण हे लोक दाखवत होते. आणि रोड ॲक्सिडेंट जर झालं असतं तर डोक्याला कधीही इतका मार लागला नसता आणि गळा कोणी दाबला नसता. आणि समजा जर असं कोणी मारून केलं असतं तर जी I witness होती अंजली, तिला का कोणी असं सोडून दिलं असतं? तिला पण तर मारलंच असतं ना. पण ती व्यवस्थित होती आणि तिला असं फारसं खोपाय लागलं नव्हतं. त्यामुळे पोलिसांना कुठे ना कुठे डाऊट वाटतच होता. आता पोलीसवाले अंजलीला खूप चांगल्याने विचारतात, तेव्हा अंजली सांगते की माझ्या गावामध्ये मी ग्रॅज्युएशन करत असताना संजय नावाचा मुलगा जो माझ्या लांबच्या नात्यामध्ये आहे आणि तो माझ्या घराच्या जवळच राहत असतो. लहानपणापासून आम्ही लहानाचे मोठं सोबत झालेलो. त्याच्या घरात माझं जाणं आणि माझ्या घरात त्याचं येणं असं होतं आणि नातेवाईक असल्यामुळे कोणाला डाऊट पण नव्हता. त्यामुळे आमचे संबंध सुरू झाले आणि मग आम्ही जेव्हा ग्रॅज्युएशनला गेलो तेव्हा माझ्या कॉलेजमध्ये तो पण होता, आम्ही एकाच वर्गात होतो. आता आमचं प्रेम खूप वाढलं होतं आणि आम्हाला एकमेकांसोबतच राहायचं होतं. पण तो नात्यात होता, त्यामुळे आमचं लग्न शक्य नव्हतं. आणि आईबाबांना जेव्हा आशिषचं स्थळ आलं तेव्हा मला तर ते नको होतं, पण आईबाबांनी त्या संबंधाला हो म्हटलं. मग मी विचार केला की आशिष सोबतच मी लग्न करायला पाहिजे, कारण संजयसोबत माझं लग्न कधीच होऊ शकत नाही, कारण आम्ही लोक नात्यात पण आहोत आणि जवळ पण राहतो, त्यामुळे आमचं लग्न होऊ शकत नाही. त्यामुळे मन मारून तिने लग्नाला होकार दिला आणि तिला हेही वाटत होतं की लग्नानंतर मी 2 वर्षासाठी मास्टरसाठी इथे येईल शिकायला आणि 2 वर्ष इथे राहिल्यानंतर बघू पुढे काय करायचं आहे ते. पण 2 वर्ष जर मी इथे राहिली तर मला संजयशी भेटता येईल. आणि ती मधून जे वारंवार माहेरी जाणं येणं करत होती ती संजयसाठीच जात होती. तर तिचा हा प्लॅन फसला आणि जेव्हा आशिषने म्हटलं की नाही, तू PG इथेच राहून कर, तू श्री गंगानगरमध्ये जाऊन करू नको, कारण 2 वर्ष तू जर माहेरी राहशील तर ते चांगलं वाटणार नाही आणि इथे पण ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन तुझं होऊ शकते. त्यामुळे तिचा प्लॅन हा फसला आणि नंतर तिला असं वाटलं की आता ह्याचा काटा काढलेलाच बरा राहील, कारण हा आता माझ्या आयुष्यामध्ये मला नकोसा आहे. म्हणून तिने संजयला सांगितलं की आशिष म्हणतो की इथेच राहून तू अभ्यास कर, त्यामुळे आता मला तिथे यायला काही स्कोप नाही आहे, तर आपण आता याला मारून टाकू. मी याला आयडियाने माहेरी घेऊन येते माझ्या आणि रात्रीच्या वेळेस म्हणजे 30 जानेवारीला मी त्याला बाहेर घेऊन येईल आणि तेव्हा तुम्ही त्याच्यावरती अटॅक कराल आणि त्याला मारून टाकाल, असं ती म्हणते आणि प्लॅनच्या हिशोबाने ते लोक तसंच करतात. मग ती पोलिसांना एवढं तर सांगते आणि संजयला पण ती तेवढंच सांगते, पण तिचा प्लॅन हा होता की समजा आशिष मरण पावला, म्हणजे त्याला तर मारायचं त्याने ठरवलंच होतं, आणि तो जर मरण पावला तर मी विधवा होऊन जाईल आणि मी विधवा जर झाले तर माझं लग्न संजयसोबत होऊन जाईल, कारण विधवा मुलीसोबत कोण लग्न करणार आहे. त्यामुळे आई बाबा नाईलाजाने का असेना संजयसोबत माझं लग्न करून देतील आणि माझं लग्न त्याच्यासोबत होईल. आणि दुसरं डोकं म्हणजे ह्यापेक्षा आधी तिच्या डोक्यात हे प्लॅन असते की समजा मी विधवा झाली, मी ग्रॅज्युएशन केलेलं आहे, मी PG पण करून टाकेल आणि मी टीचिंगसाठी अप्लाय करेल, मी टीचर होऊन जाईल, असं तिच्या डोक्यामध्ये होते. आणि राजस्थानमध्ये जे टीचर होण्यासाठी ज्या मुलींना आरक्षण आहे आणि ज्या मुली विधवा असतात त्या मुलींना आरक्षण असते आणि ते आरक्षण तिला मिळावं, मला नोकरी मिळावी आणि माझं सगळं एकंदरीत चांगलं व्हावं, मी आपलं आयुष्य माझ्या हिशोबाने जगावं असं तिला वाटते. आणि त्याच्यासाठी तिला असं वाटते की आशिष जर मरण पावला आणि मी जर विधवा झाले तर मला आरामात टीचरची नोकरी मिळून जाईल आणि माझं आयुष्य अगदी सेट होऊन जाईल आणि मग मी संजयची पत्नी पण होऊन जाईल, असं तिच्या डोक्यामध्ये असते आणि ह्या हिशोबाने ती प्लॅन करते. पण हे तिच्या डोक्यामध्ये असते, पण पुढचा प्लॅन म्हणजे तिला विधवा होण्याचा प्लॅन आणि नोकरी मिळवण्याचा प्लॅनमध्ये संजय हा सहभागी नसतो. त्याला अर्धी गोष्ट माहिती असते आणि अर्धी गोष्टी त्याला माहीत नसते. तर असा हा प्लॅन फसतो. पोलिसांनी तिची अख्खी जन्मकुंडली काढली आणि तिने मग सरळ सांगितलं की माझा हा प्लॅन होता आणि आता ते सगळे लोक कोठडीच्या आतमध्ये आहेत. पोलीस खोल तपास करत आहेत की यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी म्हणून. कुठे तिला टीचर व्हायचं होतं आणि कुठे ती आता कोठडीमध्ये राहणार आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. कधी कधी असं होऊ शकते का की आरक्षणासाठी आपण आपल्या पतीला मारू शकतो? ह्याबद्दल तुम्हाला खरंच जर काही वाटत असेल तर नक्की कळवा.